नीट टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हचा आत्ताच रिझल्ट लागला आणि खूप अम, यावर्षी पेपरचं वैशिष्ट्य म्हणजे फिजिक्सचा पेपर खूप अफलातून टफ होता. मी मागच्या तेवीस वर्षापासून शिकवतोय, असा फिजिक्सचा पेपर कधी टफ आला नव्हता. पहा, फिजिक्सच टफ नव्हतं, पहा केमिस्ट्री पण लेंदी होतं, बायोलॉजी पण लेंदी होतं. अशा परिस्थितीत सुद्धा लातूरच्या आर सीच्या विद्यार्थ्यांनी म्हणजे खूप असं मिरॅकल रिझल्ट दिलेला आहे. अ, सर्वप्रथम त्या विद्यार्थ्यांचं खूप अभिनंदन, त्यांच्या गुणवंत पालकांचे अ- अ- अभिनंदन, कारण त्या गुणवंत पालकांचाही ह्याच्यामध्ये सिंहाचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि आर सी सीनं जो अ, म्हणजे म, प्रामाणिकपणे प्रयत्न करून गेला, मला वाटतं ह्या तिघांचंच यश फलित, विद्यार्थी, पालक आणि आर सी सी, त्यांच्या पूर्ण आर सी सी टीमचं हे यश आहे असं मला वाटतंय. आणि अ, जवळपास अ, जे- ज्या विद्यार्थ्याला मागच्या वर्षी सातशे दहा मार्क होते, त्याचा रँक होता नियर अबाउट चौदाशे. यावर्षी ज्याला पाचशे अठ्ठ्याण्णव मार्क आहेत त्याचाही रँक चौदाशे आहे. जवळपास एकशे तीस मार्काचं यावर्षी फ्लक्च्युएशन आहे, म्हणजे फिजिक्सचा पेपर टफ निघाल्यामुळे, बायोलॉजी लेंदी असल्यामुळं. मला असं वाटतंय मागच्या वर्षी एमबीबीएस क्लोज झालं तर नियर अबाउट चारशे सॉरी सहाशे छत्तीस मार्काला, तर यावर्षी एमबीबीएस क्लोज होते नियर अबाउट चारशे नव्वद मार्काला. इतका इतका डिफरन्स पडतोय.
कशा पद्धतीने तयारी करून घेतली आहे विशेष तुम्ही?
अ, मला असं वाटतंय की आर सी सीने तर आम्ही आमचे आमचा जो पॅटर्न आहे की आमच्या टेस्ट सिरीज असतील, पुन्हा आमच्या अग्निपथ राऊंड असतील, विजयपथ राऊंड असतील, अ, पुन्हा विद्यार्थ्यांनी याच्यावर खूप मेहनत केली अतोनात. जसं आम्ही विद्यार्थ्यांना पाहतो होतो, एनसीआरटी पूर्ण असं लाईन टर्न विद्यार्थ्यांनी केलं होतं, पण फिजिक्सचा पेपर पहिल्यांदाच असा वेगळा पडला, नाहीतर आणखी हा रिझल्ट खूप अ, जबरदस्त आला तरी अ, महाराष्ट्रामध्ये number one result R C सीनं दिलेला आहे मला असं वाटतं. जवळपास सिक्स हंड्रेडपेक्षा जास्त स- सहा गुणवंत विद्यार्थी आहेत, नियर अबाउट पाचशेपेक्षा जास्त, जवळपास आतापर्यंत चारशे अठ्ठ्याऐंशी गुणवंत विद्यार्थी आहेत. म्हणजे असा मिरॅकल रिझल्ट आहे अ, म- मला असं वाटतंय.
संभाजीनगरमधून. माझा नातू आहे.
बर.
तो दहावीला त्याला खूप मार्क पडले होते. मला मला असं वाटलं माझ्या मुलांनी काही असे शिक्षण साधे घेतलेले, पण नाताने तरी डॉक्टर व्हावं, म्हणजे त्याची माझी इच्छा पूर्ण झाली आणि जे मला आज आनंद भेटला तो खूप भेटला.
कशा पद्धतीने आरसीसी तयार करून घेतली?
हं? आता ते मला एवढं मी शिक्षण नाही माझं, त्याच्यामुळे मला काही बाकीचं काही सांगता येणार नाही. पण त्याने अभ्यास खूप केला, रात्रंदिवस अभ्यास केला आणि त्याच्या मागे माझी सुनेची मेहनत आहे जास्त, त्याच्यामुळे मला आनंद वाटतो.
हा माझा मुलगा आर्यन प्रदीप मेहरे याला नीट दोन हजार पंचवीस मध्ये सहाशे दहा गुण आलेला आहे आणि आठशे सहा त्याचा ऑल इंडिया रँक आलेला आहे. तर मी हे सर्व याचे श्रेय आर सी सी मोटेगावकर सरांना आणि आर सी सी टीमला देते, कारण त्यांनी पूर्ण वर्षभरात खूप याच्याकडून करून घेतलं आणि त्यांनीही तेवढाच वेळ दिला. तर त्या दोघां म्हणजे आर सी सी टीम आणि मोटेगावकर सर यांचे मी खूप खूप आभारी आहे.
आज त्याचं मिरवणूक काढलेली आहे सगळ्या विद्यार्थ्यांची, कसं वाटलं?
हम्म. खूप म्हणजे असं मन भरून आलं की हा क्षण खरंच जीवनात म्हणजे असं डोळ्यांनी पहिल्यांदाच पाहिला, तर खूप खूप आनंद झालेला आहे. आणि हा.